नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हनुमान जयंती आहे. हनुमान जन्मोत्सव हा सर्वत्र अगदी उत्साहाने साजरा केला जातो. श्री राम भक्त हनुमान चिरंजीव असल्यामुळे त्यांचे आजही अस्तित्व आहे असे मानण्यात येते. हनुमानाचा जन्म अंजनी व सुमती राजकेशर यांच्या पोटी चैत्र पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी झाला, म्हणून या दिवशी सकाळी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो व सुंटवडा वाटला जातो. या दिवशी पौर्णिमा पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांपासून चालू होते व चोवीस एप्रिलला पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होते. या पौर्णिमेच्या काळातच हनुमानाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हनुमंताच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विचार केला तर असे दिसून येते की मारुती हा रुद्राचा अवतार अत्यंत तेजस्वी, गतिमान, चपळ, आदर्श गुणवत्तेत अग्रगण्य तसेच बलशाली आणि सामर्थ्यवान होते. त्यांचे बल आणि धैर्य वर्णनीय आहे. बुद्धिमत्ता वरिष्ठ म्हणजे बुद्धीमध्ये श्रेष्ठ, आचार, शक्तिमान, ब्रह्मचर्य पालक, आत्मबल असणारा आदर्श स्वामीभक्त हे हनुमंताचे खास वैशिष्ट्य आहे. शरीरबल असूनसुद्धा हनुमान विनयशील होते. हनुमान मनोबल आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. हनुमान हे संकटमोचक आहेत. अशा ह्या हनुमंताच्या जन्मोत्सवा दिवशी घरी अकरा वेळा मारुती स्तोत्राचे पठण करावे. प्रत्येक गावामध्ये हनुमंताचे मंदिर हे असतेच, तर तुम्ही या दिवशी मंदिरात जाऊन हनुमंताचे दर्शन घ्यावे. तुम्हाला जर सकाळी हनुमंताच्या मंदिरात जाणे शक्य असल्यास तुम्ही जन्मोत्सवाच्या वेळी जाऊ शकता किंवा दिवसभर कधीही तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता. मंदिरात जाताना हनुमंताला प्रिय असणारे शेंदूर, अकरा रुईच्या पानांची माळ, साखर, तांदूळ, तेल, मोठे मीठ, उडीद हे हनुमंताच्या मंदिरात अर्पण करा. हनुमानाच्या मंदिरात शनी मंदिरही असते, तिथे तुम्ही दर्शन घ्यावे. हनुमान हे संकटमोचक आहे. हनुमंताची मनोभावे उपासना केल्यास ते आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. या दिवशी घरी किंवा मंदिरात तुम्ही मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा, बजरंग बाण, श्री हनुमान बाहुक, सुंदरकांड यांचे पठण करावे. मारुती स्तोत्राचे नियमित पठण केल्याने किंवा किमान शनिवारच्या दिवशी मारुती स्तोत्र म्हटल्याने नकारात्मक शक्तींचा नाश होऊन मानसिक बल वाढते. हनुमान चालीसा रोज म्हटल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, व्यक्ती निडर होते. हनुमान हे प्रभू श्रीराम यांचे परमभक्त होते, त्यामुळे प्रभू रामांचीही सेवा तुम्ही या दिवशी करायची आहे. तुम्ही रामरक्षेचे नियमित पठण केल्यास हनुमान प्रसन्न होतात. हनुमान जयंती यावर्षी मंगळवारी आहे. मंगळवार किंवा शनिवारी हनुमान जयंती असेल तर त्याला विशेष महत्त्व प्राप्त होते. या दिवशी मंगळवार आहे, त्यामुळे यावर्षी हनुमान जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही हनुमंताची मनोभावे सेवा करावी, रामरक्षेचे पठण करावे.
नियमितच मंगळवार किंवा शनिवार हे दोन दिवस हनुमंताची मनोभावे सेवा केल्यास हनुमंत आपल्या संकटात निरसन करतो, आपल्याला अनेक अडचणीतून मुक्तता मिळते. आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर एखादे मोठे संकट आल्यास त्यातून मार्ग निघत नसल्यास आपण सुंदरकांडाचे नियमित पठण करावे. त्यामुळे आपल्या कुटुंबाचे व आपले आपले व आपल्या कुटुंबाची संकटातून मुक्तता होते. असे मानले जाते की हनुमान जयंती दिवशी संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला केवडा अत्तर आणि गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करावा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्यासोबतच अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते व हनुमानजींचा आशीर्वादही आपल्या पाठीशी राहतो. हनुमान जयंतीला तुम्ही या पद्धतीने संकटमोचक हनुमानांची सेवा केल्यास आपली अनेक त्रासापासून व दोषापासून आपली मुक्तता होते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.